कोणत्याही लोकशाही शासन पद्धतीमध्ये विरोधी पक्षाची भूमिका ही मध्यवर्ती आणि महत्त्वाची असते, कारण त्यांच्या याच भूमिकेमुळे सत्ताधारी पक्षावर एक प्रकारे अंकुश असतो, दबाव असतो. याचाच अर्थ कोणत्याही निर्णयासंदर्भात ते मनमर्जीने मालक होऊन निर्णय घेऊ शकत नाही. जर विरोधी पक्ष नसता तर सत्ताधारी पक्षांनी आतापर्यंत असे कितीतरी निर्णय घेतले असते ज्याचा चुकीचा प्रभाव कदाचित समाजावर पडला असता. पण आज देशाच्या विकासात जितकी भूमिका सत्ताधारी पक्षांची राहिली आहे तितकीच महत्त्वाची भूमिका विरोधी पक्षांचीही राहिली आहे. पण दोन हजार चौदा नंतर विरोधी पक्षाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदललेला दिसतोय. अर्थात याला कारण स्वतः विरोधी पक्ष देखील आहेतच. पण दहा वर्षानंतर म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर थोडंसं वातावरण बदललंय. अपेक्षित संख्याबळ इंडिया आघाडीला मिळालं नसलं तरी प्रबळ विरोधी पक्ष म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. अर्थातच विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली. पण या सगळ्याचा परिणाम खरंच प्रभावी होतोय का, हा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. विरोधी पक्षांची झालेली एकजूट, त्यातून लोकसभेला केलेली चांगली कामगिरी संसदेत मात्र कमी का पडते? संख्याबळ चांगला असूनही विरोधी पक्ष दुबळा बनत चाललाय का? या प्रश्नासंदर्भात आणि त्याच्या पाठीमागच्या कारणासंदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे एकाहत्तर या काळात जवळपास पाच लोकसभा झाल्या. अर्थात इतर राज्याच्या राजकारणातही विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या सगळ्या निवडणुकांमध्ये काँग्रेसचं वर्चस्व स्पष्टपणे दिसून येत होतं. महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस फक्त राजकारण आणि निवडणुकांपुरतं मर्यादित नव्हतं, हे बाब आपल्या लक्षात घ्यावी लागेल. कारण काँग्रेसची एक व्यवस्था तयार झाली होती. अर्थकारण, सांस्कृतिक क्षेत्र व सामाजिक संस्था हे सगळ्यात काँग्रेस वरचढ होती. त्यामुळे अर्थातच सत्तेचे केंद्रस्थान म्हणून काँग्रेसकडे पाहिलं जात होतं आणि विरोधी पक्षाची भूमिकाही अत्यंत दुय्यम गणली जात होती. पण म्हणून वैचारिक संघर्ष नव्हताच असं नाही, किंवा विरोधी पक्ष म्हणून जनतेचा आवाज बनणारे माणसंच नव्हते असंही नाही. सगळं काँग्रेसचं वर्चस्व असतानाही आपली एक वेगळी भूमिका मांडणारे नेते, पक्ष, संघटना होत्याच. पण खऱ्या अर्थाने त्याचं अस्तित्व दिसून आलं ते आणीबाणीनंतर. कारण आणीबाणीमध्ये मिसा कायद्यानुसार जवळपास सगळ्याच विरोधी पक्षांचा प्रमुख नेत्यांना अटक करण्यात आली होती. त्यामुळे साहजिकच इंदिरा गांधी आणि एकूणच काँग्रेसची जी काही लोकप्रियता होती त्याला झटका बसला. जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली सगळे पक्ष एकत्र आले. खरं तर त्यातूनच जनता पक्षाची स्थापना झाली आणि एकोणीसशे सत्याहत्तरला काँग्रेसला समोर एक मोठं आव्हान उभं राहिलं. पुढे एकोणीसशे सत्याहत्तरच्या तुलनेत एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचं प्रमाण घटलं होतं. याचं कारण म्हणजे जे विरोधी पक्ष तयार झाला होता, जे संघटन तयार झालं होतं, त्यावर लोकांनी विश्वास ठेवला होता. त्यामध्येच अंतर्गत संघर्ष सुरू झाले आणि त्यातून त्यांचा तो प्रयोग अयशस्वी ठरला. आता तेच गणित आजही आपण तंतोतंत पाहू शकतो. कारण दोन हजार चौदा मध्ये देशाचा कल एका बाजूला होता. अर्थात Narendra Modi यांची जादू देशभरात चालली होती. ती इतकी की अनेक ठिकाणी मातब्बर समजला जाणारा काँग्रेसचा सुपडा साफ झाला होता. विरोधी पक्ष केवळ नावापुरताच आहे की काय अशी चर्चा व्हायला लागली. पण या सगळ्यामध्ये नोटबंदीसारखे इतर काही निर्णय शासनाने घेतले आणि जनतेचा सरकारकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला.
याच भावनेचा फायदा तात्कालीन विरोधी नेत्यांना घेता आला नाही. पण एका नव्या मानसिक तयारीची सुरुवात मात्र तेव्हापासून झाली. नंतर आता इंडिया आघाडीचा प्रयोग करायचं ठरलं म्हणजे आणीबाणीनंतर जसे सगळे virodhi एकत्र येत होते तसंच आताही सगळे विरोधी पक्ष एकत्र आले आणि त्यातून इंडिया आघाडी तयार झाली. जसं जनसंघाने कडवं आव्हान दिलं होतं तसंच इंडिया आघाडीनेही दिलं. अर्थात इंडिया आघाडी सत्तेत येऊ शकली नाही नसली तरी तरी त्यांचं संख्याबळ सरकारला कंट्रोल करण्यासाठी नक्कीच पुरेसं आहे. पण अंतर्गत वादामुळे जे जनसंघाचं झालं तेच इंडिया आघाडीचं आता सध्या होताना दिसतंय. कारण विरोधी पक्षात मातब्बर नेते आहेत, स्पष्टपणे भूमिका मांडणारे अभ्यासू नेते देखील आहेत. राहुल गांधी स्वतः अनेक मुद्दे अत्यंत प्रभावीपणे आणि अभ्यासू दृष्टिकोनातून मांडतात. पण हे सगळं असलं तरी शासनाच्या कार्यपद्धतीवर विरोधी पक्षांचा जो अंकुश असायला पाहिजे तो अंकुश कुठेच दिसून येत नाही. कारण प्रत्येक नेत्याची वेगळी छबी आहे, त्याचा वेगळ्या छबीतून निर्माण होणारा त्याचा एक वेगळा अहंकार आहे. Mamata Banerjee, राहुल गांधी, Akhilesh Yadav असे कितीतरी नावे सांगता येतील. खरं तर इंडिया आघाडीची जेव्हा प्रयोग झाला तेव्हाच ममता बॅनर्जींची भूमिका वेगळी होती. अर्थात निवडणुकीचा फटका काही प्रमाणात का होईना इंडिया आघाडीला आणि ममता बॅनर्जींनाही बसला. सत्ताधारी पक्ष किंवा भारतीय जनता पक्षाची जी एक भूमिका आहे ती भूमिका त्यांच्यासोबत जुळलेल्या इतर पक्षांची देखील आहे. म्हणजे हिंदुत्वाचं राजकारण किंवा हिंदू राष्ट्र ही संकल्पना फिक्स आहे आणि या संकल्पनेसाठी तिथला प्रत्येक माणूस काम करत असतो. त्यामुळे पक्ष जरी वेगवेगळे असले तरी त्याचे ध्येय मात्र सगळ्यांचे एकच आहेत. त्यामुळे पक्ष जरी वेगवेगळे असले तरी त्याचे ध्येय मात्र सगळ्यांचे एकच आहे. तसं समीकरण विरोधी पक्षातून दिसून येत नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा विरोध करणं हा एक समान धागा जरी असला तरी विरोधी पक्षापुढे कोणताही उद्देश नाहीये. आम्हाला सत्तेत यायचं तर कशासाठी यायचं, सत्तेत आल्यानंतर आम्हाला नेमकं काय करायचंय, आमचे उद्दिष्ट काय, या सगळ्या गोष्टी क्लिअर नाहीयेत. म्हणजे काँग्रेसला वेगळंच वाटतं, ममता बॅनर्जींना वेगळंच वाटतं, Akhilesh Yadav यांना वेगळंच वाटतं, उद्धव ठाकरे यांचं वेगळंच स्वप्न आहेत, शरद पवार यांना काहीतरी वेगळंच करायचंय. त्या सगळ्याचा परिणाम म्हणून संसदेत भूमिका मांडत असताना सर्वसमावेशक भूमिका घेतल्याचं दिसून येत नाही. त्यामध्ये प्रत्येकाचा एक छुपा स्वार्थ डोकावताना दिसतो. त्यामुळे संधी असूनही जो मुद्दा उचलायचा आहे तो विरोधी पक्षाला ताकदीने उचलता येत नाही. याचा फायदा सरळ सरळ भारतीय जनता पक्षाला होतो. जनतेच्या भावना लक्षात घेऊन आपले राजकीय स्वार्थ बाजूला ठेवून जर आगामी काळात इंडिया आघाडीला प्रत्येक घटक पक्षाच्या नेत्यांनी काम केलं तर कदाचित आगामी काळात वेगळं समीकरण दिसेल. त्यांची सत्ता येईल का हा एक वेगळा विषय आहे, पण विरोधी पक्ष म्हणून देखील ते अत्यंत प्रभावी ठरते याबद्दल मात्र शंका नाही. तुमच्या मतानुसार विरोधी पक्षाच्या कोणत्या गोष्टीमुळे आज सत्ताधाऱ्यांवर अंकुश नाहीये ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आजचा विषय कसा वाटला हे सुद्धा कळवा. आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.